हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. आम्ही चाललो आहोत पाणी आणायला. प्यायसाठी पाणी आम्ही बोरिंगचं वापरतो आहे आणि वापरायला विहिरीचं भरतो आहे, पण प्यायसाठी आम्हाला डोक्यावरूनच आणावं लागतं प्यायला पाणी बोरिंगचं. आम्ही शेतामध्ये बोर आहे, पाणी आणायला चाललो आहेत. शेतामध्ये फिरायला पण खूप छान वाटतं. आणि हे आहे आमचं शेत. हे नवीन ऊसाची लागण आहे. ऊस उगवून आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे पूर्ण असं ऊसच आहे. कोणी कोणी ऊस लावला आहे कमेंट करून सांगा. हे आमचं शेत आहे. आज छोटासा ब्लॉगमध्ये आमचं तुम्हाला शेत दाखवण्याचा प्रयत्न केला आम्ही. हे पण ऊसच आहे, पण हे खोडवं म्हणते त्याला. एक पीक घेतलेलं आहे आणि दुसरं पीक आहे. एवढा फुटून आलेला आहे ऊस ह्यो. अजून इकडं थोडा न्यायला लागलेत लागण करायला. लागण करायसाठी दिलेला आहे हा ऊस. 86032 म्हणते ह्या ऊसाला. आणि थोडासा आता राहिलेला आहे. हे पण ऊस न्यायला येणार आहेत 2 दिवसांनी. आता आम्ही आलेलो आहोत विहिरीपाशी. ही आमची विहीर आहे. पाणी पण भरपूर आहे आमच्या विहिरीला, पण शेत करण्यासाठीच आम्ही थोडं हे होतो आहे, म्हणजे करण्यासाठीच कोण नाही आमच्या घरी. आम्ही दुसऱ्याला दिलेलं आहे शेत करायला. बघू शकता तुम्ही, पाणी भरपूर आहे आमच्या विहिरीला. आणि हे कडेने असं बांधून घेतले आम्ही विहीर, कारण विहिरीत असं काय जाऊ नये म्हणून, कचरा वगैरे जाऊ नये म्हणून बांधून घेतलेला आहे. इकडं पण आंब्याचे वगैरे झाडं आहेत खालच्या साईडला, पण ते ऊस असल्यामुळं तुम्हाला दिसत नाही आहेत. शेत बघा कसं हिरवंगार दिसतं, एकदम छान वाटतं शेतामध्ये. हिरवंगार झालेलं आहे शेत. पाऊस पण भरपूर झालेला आहे. वातावरण मस्तच आहे गावाकडचं. आणि ही आहे आमची बोर. बोरला पण पाणी.
शेतामध्ये फिरायचं म्हणलं की खूप मजा येते आणि आम्ही हे सगळं मिस करतोय, कारण 7 महिन्यातनं 8 महिन्यातनं आम्ही सुट्टीवर येतो आणि मग शेतामध्ये आलं की आम्ही फिरतच असतो शेतामध्ये, जास्त करून बाहेर कुठं जात नाही फिरायला. आमचा शेतामध्येच टाईमपास होतो. हे घागर घेऊन आलो आहे आम्ही पाणी भरायला. शौर्य पण आलाय. हे आहेत आमचे नारळाचे झाडं, 1 वर्ष झालं लावून, एवढे मोठे आलेले आहेत. हे पण आहे नारळाचं, आंब्याचे पण आहे त्याच्या पुढे. हे बघू शकता आंब्याचं झाड, हे पण आंब्याचंच आहे. वेगवेगळी व्हरायटी आंब्याची आम्ही लावलेली आहे, नारळाचे, आंब्याचे. असं झाडं लावायला खूप आवडतंय म्हणून झाडं जास्त लावलेत आम्ही. असं आहे आमचं हे शेत. कुणाकुणाला आवडलं नक्कीच कमेंट करून सांगा. शेतामध्ये फिरायला कुणाकुणाला आवडतं हे पण सांगा कमेंट करून. हे पाहू शकता तुम्ही आमच्या बोरला पाणी इतकं मोठं आहे. पाणी भरपूर आहे पण शेत करणारच पाहिजे. बघू शकता तुम्ही हे बोरिंगला पाणी इतकं आहे आणि बोरचं पाणी पण आमचं प्यायला असं गोड आहे, छान आहे पाणी, म्हणून आम्ही प्यायसाठी बोरिंगचंच वापरतो पाणी. पाणी भरून घेऊन जायचं आता घरीवर. शौर्यने एक घेतलेला आहे भरून आणि एक माझी गागर आणि एक यांची. इथं काट्याचं झाड आहे, ते काढायला लागलेत. बोराचं झाड आहे, ते काढून टाकायला लागलेत. चला तर मग आता जाऊया घरी. भरलेलं आहे पाणी, शौर्य निघतोय. कुणाकुणाला आमचं शेत आवडलं, विहीर आवडली, बोरला पाणी, कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा पाहू शकता आम्ही बोरचं पाणी विहिरीमध्ये सोडतो आणि विहिरीतलं पाणी शेतासाठी वापरतोय.
कंटिन्यू 3 तास लाईट असेल तर एवढं पाणी कंटिन्यू पडतं बोरला. आता चाललेलो आहे वर घरी पाणी घेऊन. बघा, घागर घेऊन आता चाललेलो आहे वरी घरी. हे बघा, मी डोक्यावरती घागर घेऊन जाते. असं कोण कोण असं पाणी भरतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही सुट्टीला आलं की असं कामं असते तर छान वाटतं. सुट्टीला पण आम्ही आलो ना असं शेतामध्ये पाणी आणायला, कारण रोज आणलं ना, रोज असं घागर डोक्यावरती घेतली तर कंटाळा येतो. मग कधीतरी असं पाण्याला गेलं ना छान वाटतं, पाणी आणायला मज्जा वाटते. आणि हे आहेत चिक्कूचं झाड आणि हे आहे झाडच आहेत इकडं पण. हे आहेत गुलाबाचे झाडं आमचे. हे गुलाबाचे झाडं कोणाकोणाला आवडले नक्की कमेंट करून सांगा. आणि ही झाडं खूप लांबून आणलेले आहेत, मी पठाणकोटवरून आणलेले आहेत गुलाबाचे झाडं. छान आहेत. फूल पण इतकं फुलतं ना, मोठं होतं आणि 4-5 दिवस फुल असं आहे तसं राहतं फ्रेश, सुकत नाही लवकर. छान आहेत फुलं. अजून पुढे आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा गुलाबाची झाडं. हे असं आमचं गार्डन आहे छोटंसं घरापुढचं गार्डन. पण कोणाकोणाला आवडलं नक्की सांगा कमेंट करून. हे लिंबूचं झाड आहे, देशी लिंबू आहेत. पुढे नारळाचे पण आहेत. आणि हे असं आहे. गुलाब पण मस्तच वाटते, एकदम लाल लाल कलरचे गुलाब आहेत. एक केशरी आहे आणि एक लाल आहे. इथं पाहू शकता तुम्ही, रोड आहे हे आणि आमचं रोडच्या साईडलाच घर आहे. हे बघा, इथं पाणी चालू केलं आहेत शेतामध्ये, पाणी शेताला द्यायला. हे बघा, इतकं पाणी असतं आमच्याकडे. शेताला पाणी देत आहेत. मका वगैरे पेरले आहेत ना, मग त्यांना पाऊस झालेला नाही, पहिला पाऊस झाला होता, मग आता त्याला ऊसाला वगैरे पाणी सोडलेलं आहे, पाणी पाजत आहेत.
कुणाकुणाला हे व्हिडिओ आवडलं नक्कीच सांगा. आता परत हे आंब्याची बाग आहे. एक वर्ष झालं लावून आंब्याची बाग आणि झाडांना काही एवढा फुटवा आलेला नाही अजून. आता परत औषध वगैरे सोडून त्याचा फुटवा घेणार आहेत. इकडं पण केळाची बाग आहे, केळी पण आलेली आहे, भरपूर आहेत आणि देशी केळं आहेत. हे पेरवाचं झाड वगैरे आहे इकडं. शेतामध्ये फिरायला किंवा शेतामध्ये राहायला खूप आवडतं आम्हाला. आणि हे आमचं शेत आहे, असं बाग वगैरे केळाची आहे. पाणी असल्यामुळं शेत आमचं हिरवंगार आहे, पण शेतामध्ये करायलाच माणसं कमी आहेत आणि आम्ही शेत करायला दिले, त्यांनी केलेलं आहे. हा ब्लॉग कुणाकुणाला आवडला नक्कीच सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.